नमस्कार दर्शको, आज मी तुम्हाला धर्मवीर या चित्रपटातील भेटला विठ्ठल या गाण्याचं नोटेशन देणार आहे. मूळ गाणं पांढरी 3मध्ये आहे, पण मी पांढरी 1मध्ये घेणार आहे. मी हे मोस्टली मी बहुतेक गाणी पांढरी 1मध्ये का घेते, तर जे नवीन आहेत शिकणारे त्यांना ही स्केल वाजवायला सोपी जाते. का सोपी जाते? कारण या स्केलमध्ये सगळे शुद्ध स्वर खाली आहेत एकामागोमागे आणि सगळे विकृत स्वर म्हणजे कोमल आणि तीव्र वरती आहेत. म्हणजे सारे ग म प ध नि सा सगळे खाली, रे ग ध नि हे चार कोमल स्वर वरती आणि म हा तीव्र स्वर वरती. म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जातं, शुद्ध स्वर खाली, कोमल आणि तीव्र म्हणजे विकृत स्वर वरती. म्हणून हे गाणं मी घेतलं आहे पांढरी 1 या स्केलमध्ये. ओरिजिनल स्केल आहे पांढरी 3, आपण घेतोय पांढरी 1मध्ये. या गाण्यामध्ये कोमल ध कोमल नी, शुद्ध ध शुद्ध नी यांचा प्रयोग झालेला आहे. त्यामुळे वाजवताना हे गाणं थोडंसं कठीण जातं, कारण कधी कुठला स्वर शुद्ध करायचा आहे आणि कोमल करायचा आहे ते पटकन कळत नाही, तर तिथे फक्त जरा लक्ष द्यावं लागतं. सुरुवातीचा पार्ट आहे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू, तो आपण घेऊया. प्लीज माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करा, नोटेशनकडे आणि माझ्या बोटांकडे लक्ष द्या. तर आपण सुरू करूया आता. पनी रे सा पनी रे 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 म ध ध म प प प. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, नी नि ध नि ध प प ध म म, गुरुर् साक्षात परब्रह्म प नि रे ग रे नि स सा, तस्मै श्री गुरुवे नमः. हा सुरुवातीचा श्लोक आहे. हा परत एकदा मी म्हणते शब्दांमध्ये आणि नंतर नोटेशनमध्ये. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आपण याचं नोटेशन बघूया. पनी रे सा पनी रे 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 म ध ध म प प प नी नि ध नि ध प प ध म प नि रे ग रे नि सा सा. हा झाला श्लोक. त्याच्या पुढे आहे गुरु माझं गणगोत. सुरुवातीला मी शब्द म्हणेन आणि त्याच्या मागे नोटेशन म्हणेन. गुरु माझं गणगोत सा सा ध रे नि सा ध म, गुरु हीच माऊली, प प म ध प म ग रे रे ग म ध ध नि ध प. इथे तुम्हाला कोमल ध आणि कोमल नीचा प्रयोग केलेला दिसेल. पुढे आहे गुरु स्पर्श दूर करी. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. आता बघा इथे शुद्ध ध आणि शुद्ध नी यांचा प्रयोग झालेला आहे. सा रे म म प प प ध प ध सा नि ध प. म्हणजे आधीच्या ओळीमध्ये कोमल ध कोमल नी होते, नंतरच्या ओळीमध्ये शुद्ध ध शुद्ध नी. म्हणजेच नवीन वाजवणाऱ्याला जरा प्रॉब्लेम येऊ शकतो की कधी शुद्ध ध आणि कधी कोमल ध आणि नी घ्यायचे आहेत. आता त्याच्या पुढची ओळ आपण बघूया. गुरु भेटीसाठी आले, गुरु भेटीसाठी झाली. सॉरी, शब्द माझे जरा चुकले. जीवाची कहिली. याचं नोटेशन बघूया. परे सा सा नि सा नि ध प, परे सा सा नि सा नि ध प. त्याच्या पुढे भक्त तुझा गुरुदेवा ग म ध ध प प ध नि पुरता विठ्ठल प नि रे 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 भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल प ध रे सा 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 नि ध प म रे ग म ध म प प. आता ह्याच्या पुढे आहे गुरु एक तुची माझा. गुरु एक तुची माझा विधाता चल, सा सा रे ग रे ग रे सा सा प ध सा नि सा सा, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, सा सा रे ग प रे सा नि नि प ध सा नि रे सा सा, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, प ध रे सा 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 नि ध प म रे ग म ध म प प. हे झालं ध्रुवपद. आता आपण पहिलं कडवं बघणार आहोत, संगतीनं ओलांडला. संगतीनं ओलांडला अवघड घाट, सा नि प ध सा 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 प ध सा रे सा रे रे, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, ग रे नी नि ध नी नि ध प म प नि नि सा सा. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, प रे सा सा नि रे सा ध प, प रे सा सा नि सा नि ध प, सुख दुःख एकमेक, ग म ध ध प प ध नि ध प, प नि रे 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 रे, वाटलं वाटलं भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, प ध रे सा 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 नि ध प म रे ग म ध म प प. हे झालं पहिलं कडवं. दुसऱ्या कडव्याची चाल जरा वेगळी आहे. सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान. सा ग प सा नि सा नि ध ध नि ध नि ध म म प प. सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान, सा ग प सा नि सा नि ध ध नि ध नि ध म म प प. इथे आहे कोमल ध आणि कोमल नी वापरलेले. आता त्याच्या पुढच्या कडव्यामध्ये शुद्ध नी आले आणि मध्येच एकदा कोमल नी पण आहे, शुद्ध ध आहे. अचूक पडाला, बघा इथे नी कोमल आला पण ध शुद्ध आला. अचूक पडाला माझ्या आयुष्याचं दान. आता इथे नी शुद्ध आहे. ध ध ध सा रे सा नी ध नि ध प ग प नी नि सा सा. आता या दोन्ही ओळी मी एकदा म्हणून दाखवते शब्दामध्ये आणि एकदा नोटेशनमध्ये. सोबतीन तू, सॉरी, सोबतीन तुझ्या आलो, आलं जगण्याचं भान, सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, अचूक पण माझ्या आयुष्याचं दान. हे झाले शब्द. ह्याचं नोटेशन म्हणून दाखवते. सा ग प स नि स नि ध ध नि ध नि ध म म प प ध ध ध स रे स नि ध नि ध प ग प नि नि सा सा. याच्या पुढे आहे तेजोमय रूप तुझं. प रे सा सा नि रे सा ध प. तेजोमय रूप तुझं जवा मी पहिला. प रे सा सा नि सा नि ध प. आता या ओळीमध्ये नि शुद्ध आहे आणि ध कोमल आहे. मिळाली उभारी बळ ग म ध ध ध ध प नि प ध रे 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 हत्ती चला मला भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. प ध रे सा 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 नि ध प म रे ग म ध म प प प ध सा प ध रे सा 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 नि ध प म रे ग म ध म प प. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. अशा प्रकारे या दोन गाण्यांचं नोटेशन तुम्हाला मी दिलेलं आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर सॉरी, आणि काही सुधारणा हव्या असतील तर मला जरूर कळवा. आणि एखाद्या कुठल्या गाण्याचं नोटेशन तुम्हाला हवं असेल तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.